तू कर, तू कर. छान आहे. अरे वा, विठ्ठल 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 विठ्ठल. आहा आहा, खुश झालं बाळ माझं, खुश खुश झाली तू, खुश झाली. तर मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज धूमला निघाली आहे, आहोंच्या मोठ्या मामींचं वर्षश्राद्ध आहे त्यानिमित्ताने. तर आता सकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता जेवण ही लोकं नंतर करतील निवांत. मी आता निघते आहे. आता वाजले आहेत 10:30 आणि ताई आणि दोघे निघालो आहोत. तर चला, मी निघाले आहे आता धूमला, जाऊयात वर्षश्राद्धासाठी.
अगं वाहू दे की बाकी. अजून त्यांना वाजली साडे थांबा. भांडी घ्या. तिथंच उभी राहा. तिथंच उभी राहा. पाच भांडी. हा, बरोबर आहे.
हाय की हाताला उरका.
अरे पण प्रकाश कुठे गेला?
थांबा एकच मिनिट.
हा, द्या. द्या, चप्पल द्या, चप्पल द्यायला घालायला. चप्पल द्या, घाला, चप्पल घाला. नाही नाही, घालायची आणि आम्हाला चालून दाखवायची इथपर्यंत. आणि घरात जायचं, चप्पल तिकडे सोडायची आणि साडी नेसायची जाऊन.
थोडी मोठी झाली.
डबी कुठे आहे?
गडबड करू नका, गडबड करू नका जरा. नाही नाही, त्याच्यातलाच नैवेद्य.
डाळिंबाच्या ह्याचं ते ह्या नैवेद्यावर लागतं ना तिकडे.
हा, नाही नाही, जेवायचं गडबड करू नका, काय रागवल परत.
खरं जेवलायस का नक्की? हा, चिवडा जेवण असतं का?
चिवडा दिला म्हणून तरी जेवला, कोरभर भाकरी खाल्ली.
होय ना?
नाही तर खाल्लीच नसती काय.
चल, खाऊ देते. काय देऊ?
अनिल आला होता, तुषार आलता.
होय.
परत मामा आला. मामा एवढ्यात ती आली, म्हणजे अहो काय तर फोन आलाय, असं असं झालंय. ती आली गाडी घेऊन तिकडे चौकावर. पाहुणा तुझं कुठे?
वायलाच.
वायला.
वायला अजून 2 वर्ष वायला आहेत, मग होईल बदली. मग आता कुठे होते काय माहिती.
किती वर्ष झालं? दोन?
आता 3 वर्ष झाली की इथं. त्याच्याकडे असं बघायला लागतं.
काय नुसतं ताडमाड वाढलंय बाया.
तेच की.
अजून किती वाढायचं आहे?
काय माहित आता अजून किती वाढतोय.
अजून लय वाढणार आहे.
राणा बघ कसा बसलाय.
मग कसं वाढायचं?
चला.
अगं आताच लहानपणी मोठेपणी कशाला येते. चला.
खरंच जाती होय?
राखी जाते आता, नाही राहत.
थांब म्हटलं आता मम्मी पण नेमकी राहते तर.
तशी तशी राहतेच म्हणून जर आले असते तर मग राहिले असते. पण तसं काय सांगितलं नाही त्याला, म्हणजे त्याला तसं ओळखलं की म्हणून गेली असं तिथनं बघायला आणि गेली संध्याकाळ.
मग फोन करून सांगायला येईल की.
त्याला संध्याकाळ परत अशी असती ना, राहायचं म्हणले की त्याचं सैतान होत.
चालतंय.
बाया देणार की ग. नवरा म्हणेल, काय तुझी आजी.
आजी मोठी म्हणावं सगळ्यात, आहे का नाही?
ती मला या कसं कुठल्या पोरं आली का नाही
हा की घ्यायचं.
ते संध्या बंडू बी आला म्हणजे कवा तरी असं तरी म्हणतो काय गाजे तुला लई सवय बेकार असू दे.
हम्म. हा.
कोण म्हणलं एकदा काठी असं वाकलं म्हणजे कोण मुख केले.
हो तेच की झालं आणि तुमच्या पिढीपर्यंतच, आता कोण नाही हे करत.
हो.
परत ये निवांत राहायला.
येईल येईल आता कवा जर बघ ती घरी असली का नाही दोघं, म्हणजे विचारून येईन, म्हणजे सीमा लावत नव्हती त्याचीच.
हा. हा.
राहा राहा मी ना आता जाते बघायला त्याला आणि जाणार आहे सकाळी नाही एवढं सांगून येईन.
हम्म.
म्हणजे डोकं दुखून.
तुझं गोळ्या बिळ्या औषध वगैरे सगळं घेऊन ये.
हो, आपल्या गोळ्या आणल्या म्हणजे मग वांदा नाही.
हम्म.
म्हणून गोळ्या बी नाही तर आणि पुन्हा वाईट आपल्याला फेफरं आले की म्हणून बिनसांगता गेली असं झालं म्हणजे काय काहीतरी निमित्त होतं आणि ते टिपूर रिकाम्या राहिलं.
<laughs> राहत.
म्हणजे असं असतं म्हणून राहावं वाटत नाही.
हम्म.
इथं काय नाही समजा, इथं हाय हाय तर बापी, पण ते असं बेसाठी आणि काय होईल त्याचा पत्ते बी लागत नाही.
<laughs>
जाऊ का मग?
हा सावकाश नाही रे चैतन्य, सावकाश नाही म्हटलं.
हा? आहे रस्ता आता चांगला.
हम्म.
गाडी
नीट बस. जमतं ना असं गाडीवर बसायला?
येत बसायला, मलाच बसायचं नाही.
मागं सरकून बस.
तिला माहिती काठी वाकल्यामुळं तर नाही बसायचं.
हा तिला नाही जमत बसायला.
मला तर मग ही अशी गाडी असं उंच असेल ना तिथं लाव
हा ठेव ठेव ठेव. हा हा.
आणि त्याला धर मागच्याला नीट आवळून. बाई काय तर धरले आणि तिकडे मागं पण धर.
हा सावकाश नाही रे. <laughs>
तो मागं आहे की पट्टी, त्याला धर त्या पट्टी. जाते मग. हा पट्टीला धर परत.
हा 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 हा. हा हा ये परत.
अय हळू. गेली गेली मावशी.
कोंबड्या झाकायची तयारी झाली.
ते कुत्रेने हे केलं नसतं तर किती छान असं एकसारखं आलं असतं. इकडे बघ किती भारी आलेत फुलं.
तिथं मध्ये तर फारच मोकळं केलं.
इथं पूर्णच हे झालं.
अच्छा अच्छा.
ते फांद्या लगेच मोडतात ना ग त्याच्या.
ते फांद्यावर वजन पडलं की मोडणार.
शार्पनरला चांगली फुलं आली.
हा?
शार्पनरला चांगली फुलं आली. संध्याकाळच्या जेवणामध्ये आता भात झालेला आहे आणि आमटी सकाळचीच आहे, ती आता गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये सकाळचाच थोडासा भात आहे आणि आता इथे मी केला आहे छान असा हा गरम गरम बटाटा, चटणीचा तिखट बटाटा केलेला आहे आणि भाकरीसुद्धा झालेली. तर इथे भाकरीसुद्धा रेडी आहे. आता लवकरच जेवायला घेतो. जेवायला बसलेला आहे शिवांश, बोलव सगळ्यांना जेवायला. बोलव की बाबा, असं नाही करायचं. सगळ्या मंडळींनी जेवायला या म्हणायचं.
बटाटा कसा झालाय?
म्हण ना.
तिखट आहे, तिखट.
सांग. नाही, सगळ्या मंडळींनी जेवायला या.
तितात आहे, तितात.
जोरात ऐकायला नाही गेलं त्यांना. असं नाही बाबा, एकदाच एकदा. सगळ्या मंडळींनी जेवायला या असं म्हण. नीट नीट, मग मी चिवडा नाही देणार तुला. चिवडा चिवडा नाही, नीट, नीट बाबा.
सगळ्या मंडळींनी चिवडा द्या.
सगळ्या मंडळींनी जेवायला या.
चिवडा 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 डोक्यात चिवडा द्या.
छान, या सगळ्यांनी जेवायला. सगळे जेवायला बसलेले आहेत. चिवडा पाहिजे अजून? मी घेऊ का थोडा? हा का सगळा घेऊ?
तुझ्या ह्याच्यातला.
का सगळा नको घेऊ?
दर्शन खा.
चला मंडळी, आम्ही सगळे निघालो आहोत चालायला. शिवांश तयारच आहे. कुठे निघाला शिवांश?
काय केलं शिवांश?
चालायला.
शिवांश, आता आता इथं काय केलंस ते सांग.
काय केलं सांग. गाड्या बघ कशा चालल्यात.
वाव, छान. आम्हाला एक द्या की.
कशाला द्या?
तुम्ही चालवताय.
तुम्हाला कशाला द्या? हा, पळू नकोस हा रस्त्यावर, गाड्या येत आहेत.
हात धर त्याचा.
शिवांश, शिवांश,
मला पण जायचंय.
शिवांश. हात सोडू नकोस, थांब. हा येतो.
चले रॉकी.
चला चला.
इकडून, इकडून, इकडून.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी गाडी आली.
नाही तर राव.
आता तर
मजा वाटते का शिवांश? मजा वाटते का? कसं वाटतंय तुला सांग की जरा.
छान वाटतंय.
छान वाटतंय खरंच का?
छान वास वाटते.
हा, हात सोडायचा नाही पण तू हात सोडू नकोस.
इथं बसता का?
नको, घाण आहे. थोडंसं चालून यायचं परत माघारी.
पांढरं तिकडे.
एवढं लांब, एवढ्या लांब नाही जायचं.
हा, जायचं म्हणजे जायचं.
नाही म्हणजे नाही.
जायचं म्हणजे जायचं.
No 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 no.
यशाची.
Highway, कशा गाड्या पळतायत है ना शिवांश?
शेती कसं हलवतं या शेत डोंगर लहान काकडा शिवाय होणार.
गाडी आली, एक साईडला व्हा, पळू नकोस. हा, मागची लाईट लावायला पाहिजे होती. काय झालं जॅकी? इकडे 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 ये इकडे. काय झालं, काय झालं तुला? काय कसा कसा करतो?
सांगायचं ना, मी आली असती.
होय, <laughs> काय मीटिंग आहे काय त्यांची? जॅकी कसं बरोबर भुकतंय बघ की ते, त्याला कळतंय बाहेरची माणसं हा? आपल्याला नाही हे करत.
ऐकत नाही बघ ह्याला बघ.
शिवांशवर बी बघतो अगं.
मग तेच की, तो आता हेच आहे.
काय नाही करत, पळू नको.
ये इकडे चल, चल ये जॅकी, ये जॅकी. त्या तिच्या अंगावर उड्या मारते, ये.
नाही काय.
चावायच्या नाही.
चावत नाही, खेळतय.
लाडाला लाडाला है ना, तसं नाही करायचं. Shake hand, shake, shake hand, shake hand, shake hand, shake hand.
सोड हात सोड.
वाव. नाही चावत गाईस.
ते लय नुसतं अगं हे करतं पण.
शी, सगळं हात मध्ये चाटून काढलास गांधडे आहे बघा. छी बाबा.
आणि असं असं करणार आणखीन वर.
हा ना, तेच ना. ते बघ, ते बघ. हाय.
बास मस्ती, सोड खाली सोड. अरे नाही काय करत बाळा, अरे काहीच नाही करत. त्याची साखळी हातात धर म्हणजे काय करणार नाही.
डिंग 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 डिंग.
त्याची साखळी साखळी हातात धर म्हणजे काय करणार नाही. शिवांश, साखळी धर त्याच्या हातात. कानले वारे हलते असं डुबू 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 डुबू.
भारी ना जॅक्या?
नाही काय साखळी धरायची काहीच कळत नाही. खेळत
दुसऱ्या दिवशी कुठे नेऊन ठेवतो त्यालाच माहित.
बॉल बरच खेळत.
तांब्या भरून
जॉक्या ऐ जॉक्या. बाबू बाबू शिवाज्ञा हे बघ हे बघ हे बघ ए बाबू इकडे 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 पिलो.
ए शिवाज, ठीक आहे.
हा <laughs> छान आहे छान आहे छान आहे. तू कर तू कर तू कर तू कर. छान आहे. अरे वा विठ्ठल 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 विठ्ठल. आहा आहा खुश झालं बाळ माझे खुश. <laughs> खुश झाली तू खुश झाली.
ए शिवाज.
विठ्ठल विठ्ठल करती. छान आहे करून दाखव. छान आहे छान आहे.
छान आहे, एकदम छान आहे.
<laughs> तोच आहे. आहा आहा त्याचा नातू आहे. <laughs> तू कर तू कर तू कर पिलो तू कर. बघू कसं तू कर तू कर. छान आहे छान आहे छान आहे. आहा आहा भारी. जाऊ देत मरू द्यात. भारी स्टाईल आहे.
पहिली
आ आ आ आ विठ्ठल विठ्ठल कर विठ्ठल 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 कर पिलू.
येतं का लागलाय?
शिवाज्ञा इकडे बघ. हसते लबाड.
तरी म्हणलं अजून खुजली कशी का नाही काय.
दादा
एक मिनिट.
दादा बोल दादा बोल दादा बोल दादा.
तुला फुकट आहे ना? होय का असे?
हा का?
तुला फुकट आहे ना?
होच की.
पाहिजे ना म्हणून.
केवढी मोठी दिसते.
मला पण दे.
हा पिलो <laughs> खेळत खेळत चाललंय. कशी खेळते बघ. आव!
चांगला दिलाय हॉलला कलर.
<laughs> आमची शिवाज्ञा गेले मुंबईला आणि राहते छान. थोडासा त्रास दिला पण आता चांगली खेळते. आता तुम्ही बघितलंच आहे कशी खेळते ते. पण मस्त झाले म्हणजे. आणि गरम खूप होतं त्याच्यामुळे गरमी म्हणजे तिला पूर्ण असंच ठेवतात, कपडे घालतच नाहीत कारण तिला मुळातच खूप गरम होतं. पण भारी खेळते छान आणि हे झाली आहे.
नाक चोळलं बघ.
लय थंड पाणी पाजू नका.
मंडळी, छान असा राऊंड झालेला आहे आणि वरच्या घरी थोडा वेळ गेलो होतो, शिवाज्ञाशी बोलणं झालं आणि आज मावशीही आली होती. मावशी माझी जवळजवळ 80च्या पुढे आहे आणि सगळ्यात मोठी आहे मावशी. तर म्हणजे मावशी, मम्मी आणि चार मामा असे म्हणजे ही बहीण भावंड आहेत. तर म्हणजे मुली दोन आणि चार भाऊ असं, चार मुलं असं आहे म्हणजे त्यांचं बहीण भावांचं. पण खूप छान वाटलं. मावशी म्हणजे आज आली आणि बराच वेळ बसली होती. तिला खूप मिनत्या केल्या की थांब थांब, म्हणजे राहा, जाऊ नकोस आजच्या दिवस. तर ऐकलंच नाही, नाहीच म्हणे, गोळ्या नाही आणल्या, घरी नाही सांगितलं, परत वाट बघत बसतील. मग शेवटी चैतन्याला सोडायला लावलं आणि चैतन्य तिला सोडून आलं. आणि त्यानंतर आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग मस्त एक फेरफटका मारला आपल्या सर्व्हिस रोडला आणि मस्त हायवेवरच्या गाड्यासुद्धा पाहिल्या. शिवांशची मस्ती चालूच होती. त्यानंतर मग वरच्या घरी गेलो, तिथे मग शिवाज्ञाचा व्हिडिओ कॉल आला होता. मग तिच्याशी बोललो आणि खूप हुशार झाले आता आणि तिला खूप असं समजतं, म्हणजे असं बोललेलं वगैरे सुद्धा कळतं आणि म्हणजे सगळ्या जसं आपण तिला हे करू तसं ती करून दाखवते. तिच्या मूडवर काम असतं अशा पद्धतीने. पण खूप छान वाटलं आणि एकंदरीत असा हा आजचा पूर्ण दिवस गेला. सकाळी वर्षश्राद्धाला सुद्धा जाऊन आले. बरेचसे नातेवाईकही भेटले तिथे, पाहुणे मंडळी सगळे भेटले आणि खूप छान झालं वर्षश्राद्धासुद्धा कार्यक्रम. आणि अशा पद्धतीने हा आजचा दिवस गेलेला आहे. आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच थोडक्यात व्हिडिओ इथेच थांबवायची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.